सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन कामावर जाण्यासाठी निघतो आणि म्हणतो की मला आज डबा मिळणार आहे का, मी माझा डबा बाहेरून मागू. तेवढ्यात आता सायली ही नाक मुरडते तर विमल हा अर्जुनचा डबा घेऊन येत म्हणते की अर्जुन दादा हा घ्या तुमचा डब्बा, सायली ताईंनी मगाशीच बनवून ठेवला होता. तेव्हा अर्जुन अवाक होऊन सायलीकडे बघतो आणि म्हणतो की thank you Vimal. तर कल्पना म्हणते अर्जुन तू असं का वागतोयस? तर अर्जुन म्हणतो की तुझ्या लाडक्या सुनेने ठरवलंय की तिचा गोड आवाज माझ्या कानावर पडू द्यायचा नाही. तेव्हा कल्पना म्हणते हो का अर्जुन? कल्पना म्हणते की अर्जुन तू आता काही लहान राहिलेला नाहीयेस आणि शाळेतला मुलगा नाहीयेस माझ्याकडे तक्रारी करायला. तुमच्या दोघांमधले भांडणे आता तुम्ही दोघांनीच मिटवायला हवेत. कल्पना म्हणते की अरे भांडण केल्याने दुरावा वाढतो. तर अर्जुन म्हणतो मम्मा काय बोलतेस तू, आणि रागाने अर्जुन तेथून निघून जातो. इकडे आता नागराज हा प्रतिमाला बघताच त्याला मोठा धक्का बसलेला असतो. नागराज म्हणतो की ती प्रतिमा जर घरी आली तर आपलं काही खरे नाही, आपली वाट लागणार. तन्वी म्हणते की आली की येऊ द्या ना तिला घरी, आपण त्या रविराज किल्लेदाराला घोळात घेऊ आणि त्या बाईचं काय विश्वास ठेवायचा. तर नागराज म्हणतो वेडी आहेस का तू? नागराज म्हणतो की ती एका मुलीची आई आहे, रविराजला एकट्याला फसवणं खूप सोपं होतं. नागराज म्हणतो तुला तर ते सहज ओळखतील आणि रविराजला जर शंका आली तर काय करणार आहोत आपण. नागराज म्हणतो एवढंच नाही तर जोपर्यंत दादा हा बायकोच्या विराहामध्ये आहे ना तोपर्यंत आपण त्याला हवं तसं वागू शकतो. प्रतिमा वहिनी आली तर मग ते दोघे मिळून निर निर्णय घेतील आणि मग प्रतिमा वहिनी म्हणेल तीच दादाची पूर्व दिशा असेल असे नागराज आता तन्वीला बोलतो. तर प्रिया म्हणते की म्हणजे मग रविराज किल्लेदाराची प्रॉपर्टीसुद्धा आपल्याला हडप करणं अवघड होईल. नागराज म्हणतो मी तेच बोलतोय आणि रविराजला जर काही झालं ना तर त्याची प्रॉपर्टी तुझ्याच नावावर होईल. त्यानंतर नागराज हा वीस वर्षापूर्वीच्या त्या ॲक्सिडेंटचे भयानक सत्य आता तन्वीला सांगू लागतो. नागराज म्हणतो की ज्यावेळेस अपघात झाला होता त्यावेळेस त्यांची गाडी खाली दरीत कोसळली आणि मी आणि महिपत त्यावेळी ते दोघे मेलेत की नाही हे बघण्यासाठी तिथे गेलो. त्यावेळी ते दोघे तिथे निश्चित पडले होते आणि आम्हाला वाटले की ते दोघेही मेलेत, पण प्रतिमा वहिनी मेली नव्हती. प्रतिमा वहिनी मेली नव्हती तर ती बेशुद्ध झाली होती आणि जर ती बेशुद्ध झाली असेल आणि तिने जर आम्हाला तिथे बघितले असेल तर मग काय होईल अशी आता भीती नागराज तन्वीला बोलून दाखवतो. तन्वी म्हणते की तिने जर तुम्हाला बघितलं असेल ना तर त्याच ठिकाणी आपला गेम सं खेळ संपला म्हणून समजा आणि मी तुम जे तुमच्यामुळे जेलमध्ये जाणार नाही बरं का, अशी भीती आता तन्वी नागराजला बोलून दाखवते. तन्वी म्हणते की प्रतिमाने खरंच तुम्हाला ॲक्सिडेंटमध्ये बघितलं असेल का आणि म्हणूनच ती पनवेलमधून घरी येत नाहीत का? नागराज म्हणतो असं सुद्धा असू शकतं. नागराज म्हणतो तसंही असेल आणि जोपर्यंत प्रतिमा वहिनी आपल्या समोर येऊन आपल्या हाताला येत नाही ना तोपर्यंत आता आपल्या नरडीचा फास असाच आवळलेला असेल तन्वी. तसं जर झालं ना मग आता आपल्या हातातून प्रॉपर्टी ही जाईल आणि आपल्याला आयुष्यभर जेलमध्ये सडावे लागेल अशी भीती आता नागराज तन्वीला बोलून दाखवतो.
मला जेलमध्ये जाई जा नाही जायचं आणि काही जरी झालं तरी ती प्रतिमा घरी येता कामा नाही, असे आता तन्वी नागराजला बोलून दाखवते. इकडे आता कुसुम तिच्या घरामध्ये असताना एक बाई कुसुमकडे साखर मागायला येते. तेव्हा साखरेचा डबा घेऊ लागताच आता कुसुम ही स्टूलवर उभा राहिलेली असते आणि तिचा पाय सुटकवून कुसुम ही खाली पडते आणि कुसुमच्या हाताला खूप लागलेले असते. तेव्हा लगेच कुसुम म्हणते की अहो आता तुम्ही एक काम करा, सायलीला फोन करून सांगा, ती माझी मदत करेल. आणि ती बाई आता सायलीला फोन लावू लागते. तर इकडे किचनमध्ये कल्पना आणि सायली ह्या बोलत असतात. तेवढ्यात ती शेजारीन आता सायलीला फोन करून कुसुमताई स्टूलवरून पडल्याचे सांगते आणि तिच्या हाताला खूप लागल्याचेही बोलते. तेव्हा सायली म्हणते की असं कशी पडली ती आणि डॉक्टरांकडे नाही गेली का? तेव्हा ती शेजारीन म्हणते की त्या डॉक्टरकडे यायला तयारच नाहीत आणि तुला फोन करायला सांगितलं त्यांनी. तेवढ्यात कल्पना तिथेच म्हणते काय झालं सायली? तर सायली म्हणते की आई कुसुमताई स्टूलवरून पडली आणि तिच्या उजव्या हाताला खूप लागलं. विमल म्हणते की सायलीताई तुम्ही आता निघा, कुसुमताईला तुमची गरज लागेल. सायली म्हणते की लगेच मी बॅग भरते आई, मला आता काही दिवस कुसुमताईकडेच राहावे लागेल. तर कल्पना म्हणते की बरोबर आहे सायली तुझं. पटकन आता सायली तिची आवरून पिशवी घेऊन आता सुभेदाराच्या घरी येऊन ॲटोमधून निघून जाते. तर तेवढ्यात पाठीमागून अर्जुन हा घरी येतो. इकडे आता हॉलमध्ये कोणीही नसताना अर्जुन घरामध्ये येतो आणि सायलीला इकडे तिकडे बघू लागतो. तर कल्पना विमल वर गेलेले असतात. कल्पना अर्जुनकडे बघत म्हणते की हा इतक्या लवकर कसा आला, बहुतेक सायलीला शोधत असेल. त्यानंतर आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये येतो तर तिथेही कोणीच नसते. तेव्हा अर्जुन आता इकडे तिकडे बघू लागतो आणि नंतर अर्जुनला वाटते की सायली बाथरूममध्येच गेली. तर अर्जुन हा बाथरूमच्या दरवाजावर टकटक असा आवाज करतो. बराच वेळ झाल्यानंतर अर्जुन हा दरवाजा ढकलतो तर तिथे सुद्धा सायली नसते. इकडे आता नागराज आणि तन्वी महिपत आणि साक्षीकडे येऊन प्रतिमा जिवंत असल्याचे सत्य सांगतो. तेव्हा नागराज म्हणतो की आता सगळं संपलं, आयुष्यभर केलेली सर्व मेहनत ही पाण्यात गेली. नागराज म्हणतो की प्रतिमा पुन्हा आली आहे. तर साक्षी म्हणते की टेन्शन मागून टेन्शन संपतच नाहीये. तर तन्वी म्हणते की प्रतिमा पुन्हा परत आली. तन्वी म्हणते ज्या दिवशी ती किल्लेदाराला भेटेल ना त्या दिवशी आपण सर्वजण जेलमध्ये जाऊ. महिपत म्हणतो की झाली का तुमची सगळ्यांची जमीन धोपटून? अरे जमिनीवर पडलेल्या दोऱ्याला तुम्ही साप म्हणून धोपटू लागलात. महिपत म्हणतो की अहो नागराज शेठ, तुमच्या बायकोने एक बाई तिच्यासारखी दिसली असं तुम्हाला सांगितलं आणि लागले तुम्ही प्रतिमा प्रतिमा म्हणून जमीन धोपटायला. नागराज म्हणतो की अरे महिपत नाही, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. तर लगेचच महिपत उठून ओरडत म्हणतो की लोकांचे डोळे घेऊन बघतोय की काय तू? महिपत म्हणतो की नागराज शेठ, मला जे माहिती आहे ना ते तुम्हाला माहिती नाहीये, म्हणून तुमचा थरकाप होतोय. महिपत म्हणतो की आठव नागराज, त्यावेळी अपघात झाला होता, त्यावेळेस त्या किल्लेदाराला आणि त्याच्या बायकोला आपण खाली पडताना बघितलं आणि त्याच वेळेस पोलिसांच्या सायरनचा आवाज आला आणि म्हणून आपण तेथून गायब झालो. पण मला काही चैन पडेना म्हणून मी पुन्हा तिथे गेलो आणि त्यानंतर तिथे मी बघितलं तर गाडीने पेट घेतला होता आणि तिथे किल्लेदार नव्हता, पण त्याची बायको तिथे पडली होती. नाग महिपत म्हणतो की ती धडपडत होती, उठत होती आणि पुन्हा पडत होती आणि मग मी तिच्याजवळ गेलो असे म्हणत आता महिपत नागराजला पुढची स्टोरी सांगू लागतो. तर आता प्रतिमा खरंच तिथे त्यावेळी गाडीने पेट घेतल्यानंतर धडपडत असते आणि उठ अशी सरकून आता वर उठण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस अण्णा तिथे येतो. तर अण्णा प्रतिमाला हात करत म्हणतो की उठायचंय, वर यायचंय का? तर प्रतिमा हो म्हणते. महिपत म्हणतो की तुला वर जायचं तू ठरवलंच आहे ना, मग पाठवतो मी तुला वर. लगेच आता महिपत तेथे जळत असलेल्या लाकडाचा टेंबा घेतो आणि जोराने तो टेंबा प्रतिमाला मारतो. तर इकडे महिपत आता नागराजला म्हणतो की आणि त्या क्षणी मी प्रतिमाला वर पाठवलं, त्या अपघातातून तर ती वाचली, पण त्या माझ्या टेंभ्याच्या लाकडातून ती काही वाचली नाही आणि वर गेली असे महिपत नागराजला बोलतो. महिपत म्हणतो तुमच्या घरामधल्या बा बाईला त्या बापू ड्रायव्हरने नाही तर मी वर पाठवलं. तेव्हा नागराजला मोठा धक्का बसतो. ते तुम्ही प्रतिमाचा चेहरा जाळलात. तर महिपत म्हणतो ती निश्चित पडली होती तिथे. महिपत म्हणतो सांग सांगा ना नागराज, तुमची वहिनी स्वर्गातून परत येणार का? तेव्हा नागराज म्हणतो की इतके दिवस तुम्हाला हे का नाही सांगितलं महिपत, आणि तू हे खरं बोलतो का? तेव्हा महिपत म्हणतो की धंद्याचे सुद्धा काही नियम असतात. महिपत म्हणतो की हळूहळू एक पत्ता उघडायचा असतो, आज एक पत्ता उघडला. हसतच साक्षी म्हणते की म्हणजे एकशे तेरा टक्के ती प्रतिमा नाहीये आणि मग आपल्याला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तेव्हा महिपत म्हणतो की म्हणूनच मी सांगतो की बेफिकीर राहा आणि आपापल्या कामाला लागा. तर पटकन नागराज आता महिपतला मिठी मारतो. इकडे आता ॲटोमधून जात असताना सायली ही कुसुमला फोन करते आणि म्हणते की कुसुमताई मी येते, तुला हाताला जास्त लागलं नाही ना? तर कुसुम म्हणते की अगं सायली तू काही काळजी करू नको, आता मी हाताला पट्टी केली आणि आता आम्ही हॉस्पिटलमधूनच निघालोय. कुसुम म्हणते की आता तुम्हाला घरीच येऊन भेट. सायली म्हणते मी तिकडे येते ना, औषधंसुद्धा घ्यायची असेल कुसुमताई. तर कुसुमताई म्हणते की अगं संध्या आहे माझ्यासोबत. कुसुम म्हणते की आता कविताताईसुद्धा आल्या असतील, पुढे जाऊन त्यांना सांग, तोपर्यंत मी येते. तर सायली म्हणते बरं. इकडे आता सायली विचार करते की चला अशा निमित्ताने तरी त्या नवीन कुस कविताताई आणि त्यांची तरी माझी भेट होईल. आणि सायली आता ॲटोमधून येऊ लागते. तर इकडे कल्पना आणि विमल खाली येतात आणि कल्पना विमलला म्हणते की आला का अर्जुन बाहेर? तर विमल म्हणते नाही अजून. एवढ्यात अर्जुन तिथे येत म्हणतो की विमल मला कॉफी हवी आहे. तर विमल म्हणते करते. तर अर्जुन म्हणतो की घरात दुसरं कोणी नाही का?
कॉफी करणार तर कल्पना म्हणते मी आहे ना. कल्पना म्हणते की तुला काय वाटलं अर्जुन, तू असा वागला म्हणून तुला काय सायलीच्या हातची कॉफी मिळणार होती का? कल्पना म्हणते की जरा समजून घ्यायचं होतंच ना रे, आता गेली सायली निघून. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि कल्पना आता डोक्याला हात लावते. त्यानंतर आता प्रतापही घरी आलेला असतो. तेव्हा आता कल्पना ही सायलीला फोन करते आणि video कॉल करून कल्पना सायलीला म्हणते की सायली, इथे तू गेल्यानंतर कुणाला चैन पडत नाही, मला तर अजिबात करमत नाही आणि तुला अर्जुनसोबत बोलायचं आहे का सायली, घे बोल अर्जुनसोबत असे म्हणत आता तो मोबाईल कल्पना ही अर्जुनकडे बोल ब देते. तर आता अर्जुन तिरप्या डोळ्यांनी सायलीचा चेहरा बघतो तर सायलीसुद्धा अर्जुनचा. तेव्हा अर्जुन म्हणतो की मला आता कुणासोबतही बोलायचं नाही आणि कुणाला बोलण्यासाठी मला जबरदस्तीसुद्धा करायची नाही. तर आता सायलीसुद्धा नाक मुरडून अर्जुनकडे बघू लागते. तेव्हा आता अर्जुन आणि सायली कसे एकत्र येतात तर सायली कशी प्रतिमाला घरी घेऊन येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.